नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनची सुरुवात आपण एका ब्रेकिंग न्यूजनं करणार आहोत. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांनी Nagpur जिल्हाधिकारी कार्यालयात विभागीय आयुक्त संजीव कुमार, जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे आणि पालिका आयुक्त बी राधाकृष्णन यांच्या सोबत बैठक घेतली आहे. Nagpur आणि विदर्भात ऑक्सिजनचा पुरवठा वाढवण्यासंदर्भात येत असलेल्या अडचणींवर तोडगा काढण्यासाठी यावेळी गडकरी यांनी निर्देश दिलेले आहेत. आणि या संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. तुषार, नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक गडकरींनी आयोजित केलेली होती. oxygen पुरवठ्याबाबत गडकरी सातत्यानं प्रयत्न करताना दिसत आहेत, काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, जर का बघायचं झालं तर Nagpur शहराची जी रोजची गरज आहे ती 130 मेट्रिक टन आहे आणि संपूर्ण विदर्भाची जर का गरज बघायचं झालं तर हे 175 मेट्रिक टन आहे. पण सध्या तरी विदर्भामध्ये जर का बघायचं झालं तर 130 मेट्रिक टनच्या वर जी क्षमता वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे ते जाताना दिसत नाही. अजूनही 110 मेट्रिक टन पर्यंतच ऑक्सिजनची इथे निर्मिती होऊ राहिलेली आहे. आणि महत्वाची गोष्ट की जितका डिमांड असते तितकाच आपल्याला डंप साठा देखील ठेवावा लागतो, म्हणून त्यामुळे एकंदरीत पूर्ण विदर्भाची जर बघायचं झालं तर 360 मेट्रिक टन आहे आणि एका Nagpur शहराची 260 मेट्रिक टन साधारण मागणी आहे. असं असताना देखील जो पुरवठा होऊ राहिला तो कमी होऊ राहिला. गडकरी यांनी आपल्या स्तरावर वेगवेगळे प्रयत्न केले. आपण बघितलं की प्यारेखानसारख्या एका खाजगी ट्रान्सपोर्टरकडनं त्यांची मदत घेतली आणि जिथनं जिथनं साठा मिळेल, म्हणजे आपण भिलाई पॉवर प्लांट असेल किंवा वेल्लोर असेल, इतर वेगवेगळ्या ठिकाणांना ऑक्सिजनचा पुरवठा होत आहे. मात्र तो मर्यादित स्वरूपाचा आहे, कारण की नागपूरमध्ये ज्या प्रकारे सातत्याने रुग्णांची संख्या वाढत आहे त्यामुळे ऑक्सिजनची मागणी देखील वाढत आहे. नुसते रुग्णालयातच नाही तर रुग्णालयाच्या बाहेर देखील जे रुग्ण होम आयसोलेशनमध्ये तिथे देखील जे इंडस्ट्रियल ऑक्सिजनचे सिलेंडर आहेत ते त्यांच्या माध्यमातून रुग्णांना ऑक्सिजनचा पुरवठा केला जात आहे. त्यामुळे एकंदरीतच विदर्भामध्ये मागणी जास्त आहे पण पुरवठा कमी होत आहे. त्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक आज nitin gadkari यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतलेली आहे. विभागीय आयुक्त, पालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी होते आणि त्यांना विशेष सूचना केल्या. आणि महत्त्वाची गोष्ट आता एक नियोजन पुढच्या आठवड्यामध्ये कसं करायचं त्यावर महत्त्वपूर्ण चर्चा झालेली आहे.
तुषार, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. पुढची आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण बघूया. मुंबई महानगरपालिकेला काल रात्री मिळालेल्या लसीच्या साठ्यानंतर केवळ महानगरपालिकेच्या केंद्रांवर लसीकरण केलं जाईल असं ट्विटरच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेलं होतं. त्यामुळे आज महापालिका केंद्रांवर सकाळपासूनच हजारो लोकांनी लसीकरणासाठी रांगा लावलेल्या आहेत. प्रत्येक केंद्राला काही ठराविक लसीचा साठा ठरवून दिला गेलेला आहे. या साठ्यात आपल्याला लस मिळावी यासाठी नागरिकांची धडपड सुरू आहे. त्यामुळे लसीकरण केंद्रावर असलेल्या पालिकेच्या कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे.
लसीकरणासाठी सकाळपासूनच रांगा लागल्याची दृश्य पालिकेच्या लसीकरण केंद्रांवर लागल्याचं बघायला मिळालेलं होतं. नेस्को केंद्राबाहेर मोठी रांग होती. कर्मचाऱ्यांची मात्र यामुळे तारांबळ उडालेली आहे. याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे सध्या आपल्या सोबत आहेत. प्रणाली, पालिका केंद्रांवर त्यामुळे आता प्रचंड गर्दीची दृश्य बघायला मिळत आहेत. ही गर्दी आता तरी ओसरली आहे का? काय सध्याची अपडेट?
अजिंक्य, अपडेट मी तुला या चित्रांच्या मार्फतच दाखवू इच्छिते की आता 12 वाजून गेलेले आहेत, 12 वाजता आहेत आता आणि लसीकरण खरं तर आत्ता सुरू होणार आहे. पण नेस्कोच्या केंद्राबाहेरचं हे चित्र आहे. हजारो लोक हे आता रांगेमध्ये उभे ठाकलेले आहे. खरं तर महापालिकेच्या वतीनं जी काही सोय या केंद्रावर करण्यात आली आहे त्यानुसार जवळपास 3000 लोकांना आतमध्ये केंद्रामध्ये घेण्यात आलेलं आहे आणि उर्वरित ही एवढी सगळी लोकं जी आहेत ती माणसं बाहेर आहेत. या लसीकरण केंद्राच्या ज्या डीन आहेत नीलम अंद्राडे मॅडम, त्यांच्याशी आपण थोड्या वेळापूर्वी संवाद साधला तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं आहे की त्यांच्याकडे कोविशिल्डचे 4200 डोजेस आहे तर कोवॅक्सिनचे 1000 डोजेस आहेत. म्हणजे जर आपण एकूण आकडा जर बघितला तर जवळपास 5,250 लसी त्यांच्याकडे आहेत आणि त्यापेक्षा कितीतरी तुलनेनं जास्त गर्दी जी आहे ती बाहेर आपल्याला दिसून येत आहे. त्यांनीच दिलेल्या माहितीप्रमाणे जवळपास 3000 लोकांना आधीच केंद्रामध्ये बसवण्यात आलेलं आहे, ज्यांच्यावर आता हळूहळू लसीकरण सुरू होईल. परंतु उर्वरित मात्र लोक जे आहेत ते इथे बाहेर दिसतात. आज एवढी गर्दी होण्याचं कारण असं आहे की आज केवळ मुंबई महानगरपालिकेची जी केंद्र आहे त्यावरच लसीकरण केलं जाणार आहे. खाजगी केंद्र म्हणजे खाजगी रुग्णालय ज्यांना लसीकरण करण्याची मुभा देण्यात आलेली होती अशी सगळी केंद्र आज बंद असणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेची जी 37 केंद्र आहे त्या 37 केंद्रांवर अशा पद्धतीनं गर्दी जी आहे ती आज आपल्याला दिसून येणार आहे. प्रत्येक केंद्राला खरं तर याला नियोजनाचाच अभाव आपल्याला म्हणावा लागेल. प्रत्येक केंद्राला आतापर्यंत स्मूथली जेव्हा इतर खाजगी रुग्णालयांमध्ये सुद्धा लसीकरण सुरू होतं त्यावेळेला जेवढे लसीकरण होत होतं तेवढे डोस देण्यात आले. म्हणजे बांद्रा बीकेसीला जर आपण बघितलं तर त्यांना 5000 डोसेस देण्यात आलेले आहे, जेव्हा की तिथे रोज 5 ते 5,500 लोकांचं लसीकरण होतं. आणि या नेस्को केंद्राबद्दल जर सांगायचं झालं तर इथे दररोज 3,500 ते 4,000 नागरिकांचं लसीकरण होतं आणि आज सुद्धा त्यांना तेवढेच डोस देण्यात आलेले आहे. यानंतर जर गरज पडली तर डोस वाढवून मिळतील का या प्रश्नावर इथल्या डीन यांनी स्पष्ट केलेलं आहे की डोस वाढवून मिळणार नाही, आम्हाला सगळ्या उर्वरित लोकांना माघारी परत पाठवावं लागणार आहे. एक टोकन सिस्टम जी आहे ती काहीतरी करणं गरजेचं आहे. लोकांनी सकाळी उठून आधी बातम्या बघायच्या, पेपर वाचायचे आणि त्यानंतरच घराच्या बाहेर पडायचं, अशी काहीतरी सध्या मुंबई महानगरपालिकेची अवस्था आहे. कारण लोकांना कळतच नाहीये की त्यांना आज लस मिळणार आहे किंवा नाही. लोक केंद्रावर येतात, रांगा लावतात आणि त्यानंतर मात्र त्यांना माघारी जावं लागतं.
या ठिकाणी आपण आत्ता जी रांग बघतोय ही 45च्या वरच्या आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा सगळ्या लोकांची ही रांग आहे. तर दुसरीकडे अशी सुद्धा रांग आहे ज्याच्यामध्ये सगळे सिनियर सिटीजन आहेत. आज मुंबईमध्ये आपण ऊन बघतोय किती आहे, एवढ्या उन्हामध्ये उन्हातानामध्ये ही या नागरिकांनी रांगा लावायच्या आणि त्यानंतर जर उन्हाचा फटका त्यांना बसला तर त्याच्यासाठी जबाबदार कोण?
बरोबर.
नियोजन शून्यता जी आहे ती दिसून येते. काही जण त्यांना विचारू, कुठून आलात आपण?
आम्ही बोरिवली.
बरं, आज इथे का आलात एवढ्या लांबून बोरिवलीवरून? तुमच्या जवळपास कुठलंच केंद्र नाहीये?
तिकडून आम्ही दोनदा परत गेलो. काल आम्ही इथे आलेलो, लाईनीत होतो. 800च्या वर आमचा नंबर होता. आम्हाला सांगितलं काल की 400च डोस आहेत आणि मी परत गेलो. सगळीकडे आम्ही प्रायव्हेटला पण जाऊन बघितलं, कुठेच स्टॉक नाही. शेवटी आज बुकिंग करून आम्ही इकडे आलो. आम्हाला 11 ते 5 आणि आता कॉमन लाईनीत आम्ही उभे आहोत.
बरं, पण मग आता आज सुद्धा जवळपास 3000 लोकांना त्यांनी आत घेतलंय, 4000 डोसेस आहे, आज नंबर लागेल असं वाटतंय?
आता 4000 तर आम्हाला सांगतात 500च, तरी आम्ही थांबलोय. म्हटलं कितींदा परत जाणार आणि कितींदा येणार ना. Senior city.
आपण बघतो आहे की सगळे सिनियर सिटीजन रांगेत उभे आहेत आणि ऊन इतकं जास्ती असताना नक्कीच त्या उन्हाचा फटका सुद्धा त्यांच्या प्रकृतीला बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये अजिंक्य. त्यामुळे आज एकूणच लसीकरण केंद्रांवर नियोजनाचा बोजवारा उडताना आपल्याला दिसून येतोय.
अगदी अगदी प्रणाली, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. आणि कशा